चर्चेत राहायला आवडत आणि चर्चेत राहायचं असेल तर शरद पवारांचं नाव घेवला महाराष्ट्राच्या राजकारणाला त्यांचा संपलेला आहे याच्यापेक्षा राज ठाकरेंनी काय करावं किती वेळा भूमिका बदलाव्यात याच्या संबंधित त्यांनी विचार करावा शरद पवारांना उद्देश करायला जाऊ नये त्यांचं म्हणणं तुम्हाला माहित नाही तर तुमच्या घराखाली दलित विद्यार्थ्यांना मारहाण का झाली मारलं आणि जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी असते सहा डिसेंबरला तेव्हा तेव्हा तुमचा बंगला सोडून तुम्ही चार दिवस लोणावळ्याला जाऊन का राहता ते कोणाला ना ना माहित नाही जे का तुमच्या मनातला जातीद्वेष किती आहे धर्मद्वेष किती आहे हे तुमच्या जवळच्या लोकांना व्यवस्थित माहिती आहे तेव्हा राज निदान जातीपातीच्या राजकारणाबद्दल बोलू नये त्यांनी परप्रांतीयांविरुद्ध भूमिका घेतली त्यांनी मुसलमानांविरुद्ध भूमिका घेतली त्यांनी दलितांविरुद्ध भूमिका घेतली अशा माणसाने जातीपातीबद्दल बोलावं आणि ते पण शरद पवारांबद्दल हास्यास्पद आहे पण त्यांना हास्य विनोद करण्याची सवय एकीकडे मराठा असेल ओबीसी असेल आरक्षण साठी मांडत आहेत त्यांचं एक स्टेटमेंट आता मला पुढेच की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही आरक्षण का कशासाठी हे समजून घ्यावं लागतं एसी वातावरणात एसीच्या घरात जन्मला आलेल्यांना आरक्षणाचं महत्व काय समजणार अशिक्षित आरक्षणाचं महत्व समजून घेण्यासाठी त्या परिस्थितीत जावं लागतं त्या परिस्थितीने याचा अनुभव असावा लागतो ज्यांचे चारो हात घीम आहे और सर कढाईम आहे त्यांना काय आरक्षण करणार आरक्षण करण्यासाठी महाराष्ट्राचा सामाजिक सामंजस्य समाज कसा आहे रामा महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती कशी आहे समजून घेईल आणि म्हणून तर आम्ही म्हणतो एकदा होऊन जाऊ नाच जातीनुसार गणसंख्या होऊन जाऊन द्या म्हणजे बहुजन समाज किती आहे महाराष्ट्राला बहुजनांची आर्थिक, आर्थिक परिस्थिती कशी आहे हेही कळेल आणि म्हणून तर आम्ही म्हणतो की दुर्बल आर्थिक दृष्ट्या दुर्बल असलेल्या मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे ही आमची भूमिका आहे शरद पवारांची नेहमीच कुठल्या कुठल्या समाजाशी काम काम समाजाबद्दल काम केलंय हे मी आता या क्षणाला सांगण्याची गरज नाही त्या त्या समाजाला व्यवस्थित माहिती की शरद पवारांनी आपल्यासाठी काय केलंय मग ते के के धनगर असो ते आदिवासी असो ते शेड्युल कास्ट असो जेव्हा भारतात कोणाची मंडळ आयोग आणण्याची हिंमत नव्हती ओबीसी ला आरक्षण देण्याची हिंमत नव्हती त्या काळात ओबीसी ला आरक्षण देण्याचं काम माननीय शरदचंद्र पवारांनी केलं आणि आजही जेव्हा सत्ता जाईल तुमची असं सांगून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठा विद्यापीठाला दिलं महिला आरक्षण आणलं ओबीसीचं आरक्षण आणलं त्यांनी कृपया कोणी आम्हाला साहेब जातीपातीचं राजकारण करतात वगैरे सांगू नये आपल्या घरातल्या गप्पा गोष्टींमध्ये कार्यकर्त्यांना घुस करण्यासाठी बोल